आपल्या जीवनात खूप दुःख अडचणी येत असतील तर एक तांदळाचा दाणा घ्यायचा आहे आणि हा तुटलेला नसावा. असा दाणा अशोक सुंदरीवर स्पर्श करून शिवलिंगावर अर्पण करावा. हा उपाय आपल्याला पंधरा दिवस करायचा आहे. भगवान भोलेनाथ आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील. त्याचप्रमाणे आपली एखादी इच्छा पूर्ण होत नसेल किंवा खूप सारे प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर कुठल्याही सोमवारी एका बेलपत्राला मध लावून शिवलिंगाला चिटकावावे व त्यावरती हात ठेवून आपली मनोकामना भगवान भोलेनाथांना सांगावी. आपल्या जीवनात खूप अडचणी येत असेल तर किंवा एकामागून एक अडचणी येत असतील आणि या अडचणी जात नसतील तर दर सोमवारी लाल चंदनाचे पाणी बेलाच्या झाडाला घालावे. सुख आणि समृद्धीसाठी काही विशेष उपाय आहेत. आपल्या आराध्य दैवत महादेवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर त्यांनी सोमवारी सायंकाळी शिव मंदिरात जाऊन शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. गंगाजल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. असे केल्याने भगवान शिव तुमच्या उपासनेने प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुख समृद्धीचे आशीर्वाद देतील. नोकरी आणि व्यवसायासाठी काही उपाय. नोकरी व्यवसायातील अडचणींपासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी संध्याकाळी भोलेनाथ मंदिरात जाऊन शिवलिंगावर मधाची धार अर्पण करावी. या उपायाने नोकरी आणि व्यवसायात येणाऱ्या अडचणी दूर होतील. त्याचप्रमाणे संपत्ती वाढवण्यासाठी उपाय. सोमवारी संध्याकाळी भगवान शंकराला लाल किंवा पिवळ्या चंदनाचा तिलक लावल्याने घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही. चंदनाचा गुणधर्म थंड असतो आणि भगवान शंकराला चंदनाचा तिलक लावणे अत्यंत उत्तम मानले जाते. प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा उपाय. जर एखाद्या व्यक्तीला त्याची इच्छा पूर्ण करायची असेल आणि ती इच्छा कोणतीही असेल तर अशावेळी त्याने शंकराची पूजा करताना भोलेनाथाला फुले, नैवेद्य आणि अक्षदा अर्पण करावेत. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि तुमच्या इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करतात. तर अशा प्रकारे आपल्या जीवनातील दुःख अडचणी कमी करण्यासाठी भगवान भोलेनाथाचे हे उपाय नक्की करून पहा. भगवान भोलेनाथ तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या जीवनातील अडचणी नक्की कमी करतील. ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.